नमस्कार मंडळी, आज आपण घरी ढाबा स्टाईल जेवण बनवूया. मेथी डाळ आणि ढाबा स्टाईल मसाल्यामध्ये आलू मटर. एक बाऊल भरेल अशी मेथीची भाजी अशी बारीक चिरून घ्यायची. कुकरला अगोदरच तूर डाळ शिजवून घेतली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले की राई, जिरे, चेचून घातलेला लसूण 7-8 पाकळ्या, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि एक मोठा टोमॅटो घालून छान परतून घ्यायचे. इथे लगेच व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. इथे तुम्हाला आता फक्त साधी फोडणी दिसत असेल. 1 टीस्पून हिंग घालून घेतल्यावरती 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची. मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो मेल्ट होईपर्यंत, त्याचा पूर्ण अर्क उतरेपर्यंत 2 ते 3 सेकंद झाकण ठेवायचे. 3 सेकंदानंतर झाकण काढून घ्यायचे. टोमॅटो बघा अशा प्रकारे चांगला गळून गेला पाहिजे. आता याच्यामध्ये चिरून घेतलेली मेथीची भाजी घालून घेऊया. मेथीची भाजी मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचे. आणि पाणी न घालता डायरेक्ट डाळ जर घातली तर मेथीची भाजी कच्ची राहील, त्याचे देठ कच्चे राहतील. पाण्याला चांगली अशी उकळी येऊन दिल्यानंतर आता याच्यामध्ये तूर डाळ घालून घ्यायची आणि डाळ चांगली भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. ही डाळ बनवताना जास्त पातळ नाही करायची, फक्त डाळीचं भांडं धुवून इतपत पाणी घालून घ्यायचं, पाणी जास्त नाही घालायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. नंतर 1 चमचा गूळ घालून घेतला आणि डाळ चांगली अशी ढवळून घ्यायची. डाळीला जास्त उकळी आणून न देता एक उकळी आल्याबरोबर लगेच गॅस बंद करून टाकायचा आणि मस्तपैकी त्याच्यावरती तुपाची अशी धार सोडायची. अशा प्रकारची डाळ तुम्ही नक्की ट्राय करा आणि आठवण करून रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डाळीबरोबर खाण्यासाठी ढाबा स्टाईल भाजी करायला घेऊया. आता ढाबा स्टाईल मसाल्यामध्ये आलू मटर बनवूया. त्याच्यासाठी एक मोठा टॅमॅटो, एक मोठा कांदा आणि 4-5 लसूण पाकळ्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे 5 मिनिट. नंतर गाळणीमध्ये गाळून घेतल्यानंतर टोमॅटो थंड करण्यासाठी त्याला मध्ये चिरून घ्यायचा. टोमॅटो थंड झाला की त्याचे जे वरचे टरफल आहे ना ते काढून टाकायचे. टरफल काढून घेतल्यानंतर मिक्सर जारमध्ये टोमॅटो, लसूण आणि कांदा पूर्णपणे घालून घ्यायचा आहे. पाव इंच आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि 3 चमचे वॉटरमेलन सीड्स घालून घ्यायचे आणि थोडीशी साखर घालून घ्यायची. अशी ग्रेव्ही बनवताना थोडी साखर घातली ना तर मसाल्याला रंग खूप छान येतो आणि चवही खूप भाजीला छान लागते. तर अशा प्रकारे छान फाईन पेस्ट करून घ्यायची आहे.
कढईमध्ये चांगली 1.5 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम करून दिल्यावरती कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला लाल रंगाचा परतून झाला की त्याच्यामध्ये लगेच वाटून घेतलेली पेस्ट घालून घ्यायची. पेस्ट घातल्यानंतर चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. 1-2 सेकंद चांगली परतून घेतल्यावरती त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला घालून घ्यायचा 2 चमचे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायची. 1 ते 1.5 सेकंद हा मसाला चांगला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि चांगले अजून तरी येण्यासाठी 2 सेकंद त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. 2 सेकंदानंतर झाकण काढल्यावरती मसाल्याने बघा कसे तेल सोडले आहे. या मसाल्यामध्ये पनीरची ग्रेव्ही, मटन, चिकन खूप छान होते. वरतून फक्त थोडासा 1 टीस्पून गरम मसाला घालायचा. गॅस आता बंद करायचा आणि हा मसाला एका बाउलमध्ये मी काढून घेते. हॉटेलमध्ये किंवा ढाब्यामध्ये अशा प्रकारे ते मसाला बनवून ठेवतात. मसाल्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज काहीही बनवता येईल. याच मसाल्यामध्ये मी आलू मटरची भाजी बनवणार आहे. 2 मोठे बटाटे घेऊन स्वच्छ करून त्याला असे फोकच्या साहाय्याने चांगले होल करून घ्यायचे. तो होल का करून घ्यायचे? बटाटा लवकर शिजण्यासाठी. नंतर बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या. कढईमधले तेल चांगले गरम झाले, नेहमीप्रमाणे आपली राई, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी करून बटाटे घालून छान परतून घेतल्यानंतर 2 सेकंद त्याच्यावर झाकण ठेवून 2 सेकंदानंतर झाकण काढून घेतल्यावरती बटाटे बघा कसे छान वाफवून निघाले. आता झाकण न ठेवता बटाटा चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये वांगी घालून घ्यायची. वांगी हे ऑप्शन आहे. थोडे परतल्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी वाटाणा घालून घ्यायचा. माझ्याकडे 2 वांगी शिल्लक होती म्हणून मी घालून घेतली. वाफवून घेतलेली भाजी लवकर शिजते म्हणून 2 सेकंद झाकण ठेवायचे. 2 सेकंदानंतर पुन्हा एकदा झाकण काढून भाजी खालीवर करून परतून घ्यायची. आता याच्यामध्ये बनवून घेतलेला मसाला पूर्णपणे घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भाजी वाफवून हा मसाला घालून घ्यायचा. त्यासाठीच तुम्हाला मी ही रेसिपी दाखवली का असा तयार मसाला असेल तर भाजी कशी बनवायची. आता याच्यामध्ये फक्त भांडं इसळून पाणी घालून घेतले आहे. पाणी जास्त नाही घालायचे. भाजी कशी आपल्याला थपथपीत करायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 2 सेकंद, 2 सेकंदानंतर झाकण काढून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. शेवटला 1 टीस्पून गरम मसाला घालून घ्यायचा. थोडेसे ढवळून घेतल्यानंतर हळूहळू बघा ग्रेव्हीला कशी तरी यायला लागली आहे. पण पाणी न घालता भाज्या वाफवून घेतल्या आहेत, तरी पण चेक करूया. वांगी लगेच शिजतात. वांगी छान शिजून झाली, बटाटा पण छान शिजून झाला. होल पाडल्यामुळे बटाटा मस्त शिजून झाला, वाटाणासुद्धा मऊ झाला आहे. अशा प्रकारे जर भाजी बनवली कढईसुद्धा पुसून खातील. या मसाल्यामध्ये पनीर, मटन, चिकन सुक्के खूप छान लागते. तुम्हाला जर का घरगुती गोडा मसाला, गरम मसाला, आपला काळा मसाला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट्स करून नक्की मला सांगा आणि जाताना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.